आपल्या सोबत आहे वणी मतदारसंघातून लोकप्रिय आमदार संजीवरेड्डी बोदकुरवार. सर, आमचे चॅनल मध्ये तुमचे स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आम्ही तुमच्याकडे जाणून घेऊ, नुकताच जे राबवलेले आहे गावठी अभियान जे आहे विकसित भारत अंतर्गत, कशा प्रकारची इथे कल्याणकारी योजना आपण राबवत आहात मतदारसंघात, काय मुद्दे आहेत त्याबद्दल?
भारतीय जनता पार्टी केंद्रीय कार्यालयाच्या सूचनेनुसार माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पानुसार विकसित भारत अभियान या यात्रा प्रत्येक खेड्यातल्या शेवटच्या माणसाच्या पोसाठी गाव चलो अभियान या अभियानाच्या माध्यमातून देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांनी भारतीय अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी उचललेलं पाऊल आणि या देशातल्या गोर गरीब दीन दलित पीडित यांच्यासाठी केलेली सेवा व केंद्र सरकारच्या अनेक योजना, त्या योजनेची माहिती शेवटच्या माणसाचं पोहोचण्यासाठी आमचे अभियान होतं. त्या अभियानाच्या माध्यमातून प्रत्येक गावात प्रत्येक बूथवर जाऊन प्रत्यक्ष तिथं थांबून त्या ठिकाणी निवास करून संपूर्ण केंद्र शासनाची माहिती शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याचं कार्य आम्ही केलं.
विकसित भारत संकल्प यात्रा अंतर्गत आपण बरेचसे विकास कामं केलेले आहेत, तरी इथले जे मतदार आहेत त्यांचे आम्ही सर्वेक्षण केलं तर त्यांनी असं आम्हाला म्हटलं की बरेचसे जे विकास कामे आहेत ते रखडलेले आहेत, दुर्व्यवस्था आहे विकास कामाची, त्यावर आपण काय भाष्य कराल?
खरं तर विकासाची एवढी प्रचंड निधी आला, माननीय राज्याचे मुख्यमंत्री <coughs> एकनाथजी शिंदे साहेब व आदरणीय फडणवीस साहेब यांच्या सत्ता परिवर्तनानंतर एवढा मोठा प्रचंड प्रमाण निधी प्रत्येक विधानसभा क्षेत्रात प्राप्त झाला. जवळपास 715 कोटी रुपये या 1.5 वर्षातल्या सत्तेच्या बदलानंतर वणी विधानसभा प्राप्त झाले. एवढा मोठा निधी खर्च करत असताना काही मर्यादा असतात, यंत्रणा असते, त्यामुळे काम सुरू आहे, एवढं प्रचंड प्रमाणात सुरू आहे. मध्यंतरी रेतीची बंदी होती, त्यामुळे काही अटळले होते. पण आता सर्वच कामं कुठेही जाईल तर तुम्ही कामाची सुरुवातच दिसते, त्यामुळे जनतेला वाटते बस वर्षभरापासून काम एवढं प्रचंड प्रमाणात सुरू आहे. त्यामुळे विकसित आणि विकसनशील हे उद्देश साधून एवढा प्रचंड प्रमाणात निधी येऊन त्या वणी विधानसभा क्षेत्रातला या वणी शहराचा सर्वांगीण विकास होत आहे.
लोकसभाचे पुढे निवडणुका लागत आहे, अशात आपले राज्याचे जे प्रदेशाध्यक्ष असो त्यांचे तुफानी दौरे झालेले आहे इथे वणी, तर आपण पण संकल्प घेतला एक विकास करण्यात. तुम्हाला सांगा, आता पुढे 28 तारखेला पंतप्रधान यांचे पण दौरा यवतमाळला आपला मोदी साहेबांचे, तर कशा प्रकारची जय्यत तयारी आहे, काय मुद्दे राहणार, कशा प्रकारचे तुम्ही लोकांना संघटित करून तिथे मिळणार, त्याबद्दल काय हे आहे, रणनीती काय आहे?
येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानेच नव्हे तर भारतीय जनता पार्टीचा अजेंडा आणि संघटना ढाचा मजबूत करण्यासाठी आमचे माननीय प्रदेशाध्यक्ष श्री बावनकुळे साहेब आपलं पद हाती घेतल्यापासून एवढा प्रचंड प्रमाणात त्यांचे दौरे सुरू आहे, एवढी प्रचंड मेहनत सुरू आहे. त्याच मेहनतीच्या आधारे त्या वणी विधानसभा क्षेत्रात ते 2 महिन्यापूर्वी आले होते. त्यांनी गाव चलो अभियान, पत्र तर बूथ चलो अभियान, बूथपर्यंत पत्र वाटून प्रत्यक्ष विधानसभेत आले होते आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक विधानसभा क्षेत्रात ते जातीनं स्वतः फिरत आहे. खरं तर देशाचे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब सुद्धा येत्या 28 फरवरीला यवतमाळला महिला बचत गटाच्या मेळाव्याच्या निमित्तानं होत आहे. खरं तर आपण पाहत आहोत, जेव्हा आदरणीय प्रधानमंत्री 2014मध्ये लोकसभेचं रणशिंग फुटलं, देशाच्या नेतृत्वाची धुरा त्यांच्या हाती देणं ठरलं, त्यावेळी त्यांनी आपल्या प्रचाराची सुरुवात यवतमाळ जिल्ह्यातूनच यवतमाळच्या दाभडी, आर्मीतल्या दाभडी मतदारसंघ दिली होती. त्याच्यानंतरही मागच्या 2019मध्ये लोकसभेच्या सुरुवातीला पांढरमध्ये महिला बचत गटाच्या इलेक्शनच्या पूर्वसंध्येला आले होते आचारसंहिता सुरुवातीपूर्वी, आणि आत्ता आदरणीय प्रधानमंत्री यवतमाळला येत आहे. जेव्हा जेव्हा देशाचं नेतृत्व यवतमाळ जिल्ह्यात येते तेव्हा तेव्हा निश्चितपणे आम्हाला बळ मिळते आणि एवढा प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यांचं महिला मेळावा होणार आहे बचत गटाचा. खरं तर आपण जेव्हा विकासाच्या बाबतीत पाहतो, देशाची अर्थव्यवस्था आपण पाचवी अर्थव्यवस्थेत मजबूत करण्याचा आपला प्रयत्न आहे. विकसित भारताचे स्वप्न आहे, भारत या विश्वात बलाढ्य असा देश बनला पाहिजे, हे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शकतो. अनेक वर्षापासून पडलेल्या आपल्या समस्या 370 असो, अयोध्येचा राम मंदिर मुद्दा असो, ट्रिपल तलाक असो, समान नागरिकता, हे सर्व विषय आदरणीय मोदींच्या नेतृत्वात पूर्ण झाले. म्हणून निश्चितपणे पुन्हा एकदा तिसऱ्यांदा देशाचे प्रधानमंत्री म्हणून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच विराजमान होईल आणि भारतीय जनता पार्टी 370च्या वर सीटा व NDAच्या सीटावरून 400 पार निश्चितपणे आणि महाराष्ट्रात कोणत्या परिस्थितीत 42च्या वर सीटा निवडून येणार आहे, याबद्दल कोणाच्या मनात शंका नाही.
नुकतंच दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय अधिवेशन पार पडला, त्यात आमदार, खासदार, पदाधिकारी, सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते सर्व होते. तर मला सांगा, आता अबकी बार 400 पार हे एक एजेंडा आहे म्हटलं, तर या एजेंडे अनुरूप आपण या वणी क्षेत्रात कशा प्रकारे लोकांना संघटित करत आहे, कशा प्रकारे लोकांना कामाबद्दल, विकासा कामाबद्दल सांगताय, त्याबद्दल.
येत्या 17 आणि 18 फेब्रुवारीला दिल्ली येथे राष्ट्रीय अधिवेशन पार पडलं. आदरणीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda साहेबांनी कार्यकर्त्यामध्ये एक प्राण फुंकला आणि अबकी बार मोदी सरकार या माध्यमातून तिसऱ्यांदा या देशाचं नेतृत्व प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या हाती सोपवायचं आहे. म्हणून NDA 400 पार आणि त्यातही भारतीय जनता पार्टी 370 पार हे अजेंडा देऊन कार्यकर्त्यांना मनोधैर्य वाढवलं आणि प्रचंड आत्मविश्वास सोबत देऊन देशातल्या कानाकोपऱ्यात आलेला प्रत्येक कार्यकर्ता, खासदार, आमदार असेल, जिल्हाध्यक्ष असेल, जिल्ह्याचे प्रमुख पद असेल, या सर्व जवळपास 10,000 प्रतिनिधी यांच्या शरीरामध्ये प्राण फुटला. हे आत्मविश्वास देऊन आम्ही तिथून बाहेर आलो आणि येणारे 90 दिवस, 100 दिवस लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानापर्यंत दिवस रात्र एक करून आम्ही तुमच्या प्रकारे मोदींचं स्वप्न पूर्ण करण्यास आम्ही कटिबद्ध आणि तयार आहोत.
शेवटी आपण हे सांगा की आता हे तर राष्ट्रीय अधिवेशन झालेलं आहे म्हटलं, आता येथील जे मतदार संघाचे जे पब्लिक आहे, जनता आहे, त्यांना शेवटी आपलं काय आव्हान राहणार आणखी मोदी साहेबांचे संकल्प राबवण्यासाठी तुम्ही काय एक रोडमॅप ठेवलेला आहे त्यावर?
या चंद्रपूर आर्णी लोकसभा क्षेत्रातून येणाऱ्या लोकसभेत भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निश्चितपणे निवडून येईल आणि या अभियानाच्या माध्यमातून या माझ्या विधानसभा क्षेत्रातील समस्त मतदारांना नम्र विनंती आहे, देशाच्या लोकशाहीच्या बळबत्तम करण्यासाठी, मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचा इथला खासदार निवडून आला तर निश्चितपणे प्रधानमंत्री मोदींचं वजन वाढेल, आमचं वजन वाढेल आणि प्रधानमंत्री मोदींना आम्ही आमचा लोकसभेचा खासदार भारतीय जनता पार्टीचा निवडून देणार आहोत. याबद्दल मतदारामध्ये आणि आमच्यामध्ये काही संभ्रम नाही. निश्चितपणे आमच्या प्रतिनिधीच्या रूपानं लोकसभेत आमचा एक लोकसभेत खासदार आमचा एक क्षेत्राचा निश्चितपणे दिलेला जाणार आहे.
तर पुढे 4 मार्चलाही आपलं नड्डा साहेब, शहा साहेब आणि नड्डा साहेब पण येत आहे, तर कशा प्रकारची आपली जय्यत तयारी आहे?
शेवटी आता निवडणुकीचं वातावरण सुरू आहे. येत्या 8-9 मार्च पासून आचारसंहिता सुरू आहे. त्यापूर्वी महायुतीचे उमेदवारांचा प्रचाराच्या निमित्तानं, महायुतीच्या सर्व नेत्यांना भेटीच्या निमित्तानं आणि खासदारापासून आमदारापासून जिल्हाध्यक्षापर्यंत लोकसभेची निवडणुकीची रणनीती करण्यासाठी आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष आमचे नड्डा साहेब, आदरणीय देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह हे निश्चितपणे 4 आणि मार्चला मुंबईला येत आहे, महाराष्ट्रात येत आहे. त्या दौऱ्याच्या निमित्तानं पुन्हा एकदा आमच्यामध्ये निश्चितपणे आत्मविश्वास निर्माण होईल आणि त्यांनी दिलेल्या सूचना, त्यांनी दिलेले आम्हाला टिप्स निश्चितपणे प्रचाराच्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत पोहोचू.
निश्चितच विकास ला गतिमान झालेला आहे. शेवटी आपण येथील जे पब्लिक आहे, येथील जे नागरिक आहे, त्यांना आपलं काय एक आव्हान राहणार?
माझ्या विधानसभा क्षेत्रातील जनता अतिशय या विधानसभेच्या विकासाबद्दल खुश आहे. इथच्या संपूर्ण परिस्थिती या जनतेला माहीत आहे. मागच्या 25 वर्षापासून जे कामं झाले, मी 10 वर्षा विधानसभा क्षेत्राचा कायापालट केला. मी विकासाच्या बाबतीत कोणाची रेषा पुसण्याचा प्रयत्न केला नाही. मी नेतृत्वानं आणि परिश्रमानं फार मोठी विकासाची गंगा इथं आणली. त्या निधीच्या माध्यमातून या शहरात असलेल्या विधानसभा क्षेत्रात प्रत्येक गावाचा विकास केला. म्हणून विधानसभा क्षेत्रातील समस्त मतदारांना माहिती आहे. त्यामुळे 100% या विधानसभा क्षेत्रातून लोकसभेचा उमेदवारचा लीड भेटल आणि विधानसभेचा उमेदवार भारतीय जनता पार्टीलाच निवडून येईल, हे मी आपला आश्वस्त आणि अतिशय बिनधास्तपणे सांगतो.
Thank you.
धन्यवाद.